नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मस्तपैकी आपण बनवतोय मठाची आमटी आणि भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही आमटी बनवू शकता आणि खूप छानसुद्धा होती. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आमटीसाठी सर्व तयारी करून घेतली आणि मी अगोदरच इथं डाळसुद्धा शिजवून घेतलेली. तर मठाची डाळ स्वच्छ चांगले निवडून आणि दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि छानपैकी इथं कढईमध्ये शिजवून घेतली मी, जेणेकरून कढईमध्येच तुम्ही शिजवा, जेणेकरून आपल्याला आमटी करायची तर ती जास्त शिजल्या जात नाही. इथं हिंग घेतला, जिरे, मोहरी, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ, कचोरी मेथी, कांदे भाजून घेतले, लसूण, अद्रकचा तुकडा, थोडेसे तीळ आणि ती शिजलेली डाळ मी थोडीशी घेतली, दोन तीन चमचे पोहे खायचे, खोबरं भाजून आणि छानपैकी इथं आपण काप करून घेतले आणि डाळ मस्तपैकी शिजवून घेतली. तर कुकरला लावल्यावर खूप काही गाळ होतो, तर कढईमध्येच जेव्हा आपण टाकतो तेव्हा खूप सुंदर भाजी होते. चला तर लगेचच हे साहित्य सगळं वाटण करून घेऊ आपण थोडंसं पाणी घालून आणि जेणेकरून जी शिजलेली डाळ आहे तीसुद्धा आपण थोडी वाटणामध्ये घातली का एकदम घट्टपणा येतो आणि छानपैकी आपल्या आमटीला टेस्ट येते. तर सगळं साहित्य घालून घेऊ. थोडा फोडणीसाठी आपण लसूण साईडला काढला आणि बाकीचं सगळं वाटण करायला घेतला. तर कोथिंबीर असेल तर जरूर घाला, आता इथं माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी टाकले नाही. तर इथं डाळसुद्धा घालून घेतली आणि चला थोडंसं पाणी घालून मस्तपैकी याचं वाटण करून घेऊ. चला तर छानपैकी याचं वाटण करून घेतलं. मस्त आपलं वाटण आता रेडी झालं. लगेचच आपण आता डाळसुद्धा शिजलेली आहे तर लगेच फोडणी करायला घेऊया. तर चला तीच कढई मी स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यामध्येच मला फोडणी करून घ्यायची. तर चला दोन ते अडीच पळ्या आपण तेलसुद्धा घालून घेतलं आणि मस्तपैकी आता तेल तापून द्यायचं. तर तेल छानपैकी तापलं का लगेच आपण इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. इथं लसूण मी तो ठेवलेला साईडला तर तो ठेचून घेतला, तो सुद्धा घालून घेतला. हिंग आपण जेणेकरून आपण प्लेटमध्ये मसाले काढले त्याच्यामध्येच टाकून घेतला. थोडेसे कढीपत्त्याचे पानं होते ते सुद्धा घालून घेतले. तर सगळं साहित्य आता हे छानपैकी फ्राय झालं, लसूण वगैरे आणि मोहरी सु जिरे छान तडतडले का लगेचच आपण जेणेकरून एक एक चमचा मसाले घेतले सगळे प्लेटमध्ये काढून ते घालून घ्यायचे. आणि जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीची भाजी करताय किंवा कुठली करताय तर प्लेटमध्ये सुके मसाले काढून घ्या, म्हणजे जळत नाही किंवा करपत नाही. तर तेल खूप तापलेलं असतं आणि आपल्याला पटपट टाकायला अंदाज येत नाही, तर एक मसाला टाकूस तर दुसरा जळून जातो. तर त्यापेक्षा सगळे मसाले आपल्याला अर्धा अर्धा चमचा किंवा एक एक चमचा तुम्ही काय घ्याल ते प्लेटमध्ये काढून आणि मग एकदम टाकलं का एकदम आपल्याला अंदाज येतो.
तर अशा पद्धतीने आपण मसाले घालून जेणेकरून वाटण करून घेतलं ते सुद्धा छान परतून घेतलं आपण. तर बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला. लगेचच आपण शिजून मठाची डाळ ठेवली होती साईडला, तीसुद्धा घालून घेतली. आणि डाळ गरमच आहे, गरम पाणी डाळीमध्ये म्हणून आपण अशीच घालून घेतली आणि गरम पाण्याचाच वापर करायचा. मी साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर चला लगेच आपण साईडला पाणी गरम करायला ठेवलं ते घालून घ्यायचं. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करा. आणि भरपूर डाळ घातली का छानपैकी आपली मटकीची आमटी तयार होती. तर बघू शकता इथं गरम करून घेतलं ते पाणी घालून घेतलं मस्तपैकी. आणि आता छान अशी उकळी करून घ्यायची. जास्त वेळ काय उकळीला लागत नाही, जेणेकरून आपण डाळ वगैरे अगोदर शिजले. थोडीशी नॉर्मल उकळी आली का लगेचच आपण इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, जेणेकरून डाळ खाली लागण्याची शक्यता असते. कमी गॅसवर आपण मस्त अशी उकळी करून घेणार आहे. जास्तही उकळी करायची गरज नाही. लगेचच आपण हातावर चुरून कचुरी मेथीसुद्धा घालून घेऊ. इथं कचोरी मेथी घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं दोन तीन मिनटं आपण उकळी करून घेणार आहे आता. तर मस्त अशी आपली आता मठाची आमटी तयार झाली. तर बघू शकता थोडीशी कोथिंबीर होती ती घालून घेतली. तुम्ही वाटणातसुद्धा घालू शकता कोथिंबीर असल्यावर. तर चला मस्तपैकी आपली आता भाजी मंद गॅसवर छान अशी उकळी करून झाली आणि तरीसुद्धा आली. तर बघू शकता तुम्ही. तर मस्त आपली मठाची आमटी झटपट होणारी, टेस्ट लागणारी तयार झाली. तर भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.